हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप स्वागत करते. तर बरेचसे खूप काय प्रश्न आले आहेत मला, तर त्याचंच मी आज आन्सर करणार आहे. म्हणजे खूप नाही, पण जे मला म्हणजे आन्सर करता येतील ना तेवढेच मी करणार आहे. तर बरेचसे माझ्या व्हिडिओज खाली कमेंट होत्या की ताई तुझं चॅनल मॉनिटाईज आहे का? बरेचसे मला डी एम पण आहे इंस्टाग्रामला की तुला पेमेंट किती येतं यूट्यूबचं. परत त्यानंतर माझा एक रिसेंटली एक व्हिडिओ व्हायरल झाला होता इंस्टाग्रामवरती, म्हणजे व्हायरल झाला म्हणजे आतासुद्धा आहे, Jayashree Mahajan dot thirty seven हे माझं इन्स्टा I D आहे त्याच्यावरती. तर त्याच्याखाली भरपूर अशा कमेंट आल्या आहे, तर त्याच्याच मी उत्तर आज सांगणार आहे, म्हणजे काय करणार आहे ते नेमकं सांगणार आहे मी तुम्हाला आज. तर सुरुवातीला बघा, मला कमेंट आल्या की ताई तू एवढ्या मेहनत करून व्हिडिओ बनवला त्यासाठी लाईक वगैरे, तर खरंच खूप धन्यवाद. त्याच्यासाठी खरंच मेहनत करावी लागते, खूप मेहनत करावी लागते, तर तेव्हा कुठे एक व्हिडिओ छान असा तयार होतो आणि मग त्याला उत्स्फूर्त असं जर प्रसि प्रतिसाद भेटला ना तर मग आम आम्हालाही छान वाटतं बनवायला आणि काहीतरी दाखवायला. आणि म्हणजे दुसरं असं दाखवायचं काय, तर जे मला येतं तेच मी तुम्हाला दाखवते आणि माझे शेअर करण्याचा प्रयत्न करते की जस म्हणजे ज्या लेडीज आहेत त्यांची मदत कशी होईल किंवा जे दुसरे पण असतील त्यांची मदत कशी होईल किंवा माझ्याकडे जे टॅलेंट आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मला असं डी एम होतं की ज्याच्यामध्ये मी म्हणजे यूट्यूबला पण मी तो पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे स्टिचिंगचा, की आपले जे कटिंगचे जे कपडे असतात ना तर त्याचे आपण काय उपयोग करू शकतो. कारण मी बऱ्याच ठिकाणी बघितले जिथे ब्लाऊज ड्रेसेस वगैरे शिवतात ना तर तिथं बऱ्याच ठिकाणी कटिंगचे कपडे असतात ना असे पोतळी भरून वगैरे जाळून टाकतात किंवा फेकून देतात कचऱ्यामध्ये वगैरे. पण ते कपडे ना एकदम न एक नंबर क्वालिटीचे असतात, कारण नवीन कपड्याची कटिंग असते ती. तर त्यापासून मी सुरुवातीला मी जेव्हा गेले होते ना तेव्हा मला एक छोटासा क कपडा भेटला होता, छान असा काठपदराचा होता. तर त्यापासून ना मी माझ्या मुलीला असं छानसा ना इथं असं बो पिन बनवली होती, असं बो टाईप असतं ना तसंच, पण मग ते पिनमध्ये बनवलं होतं, खूप सुंदर बनलं होतं. मग मला तशी हळूहळू सवय लागली बनवायची, तर मग मी हळूहळू ट्राय केलं, तर मला मग असं वाटलं की चला आपण असा एक व्हिडिओ शेअर करू शकतो. तर खरंच खूप इन्कम होऊ शकतं जर तुम्ही टेलर वगैरे असाल तर. तुम्ही कटिंगचे जे कपडे आहेत ना त्यापासून बो रबर वगैरे बनवा. तर अजून दुसऱ्या कमेंट होत्या, तर त्याच मी तुमच्यासोबत आता शेअर करते की ताई ते रबर बँड आहे ते कुठून घ्यायचे, परत त्याचं रबर बँडचे प्राईस काय ठेवायची, त्यासोबतच अजून होतं त्यासोबत अजून होतं की तुम्हीच क म्हणजे एकाने तर मला म्हणजे डायरेक्ट डी एममध्ये चॅलेंज केलं की तुम्ही जर एवढं सांगता आहे तर तुम्हीच तो का नाही बिझनेस करून दाखवत, कारण तुम्हीच का नाही आम्हाला प्राईस सांगत, कसं कर ठेवायचं, कसं करायचं. तर नक्कीच मी हे करण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याच्यानंतर अजून एक कमेंट होती की तुम्ही कुठले आहात, <laughs> हे सुद्धा कमेंट होती. तर मी खानदेशची आहे, तर खानदेश माझं माहेर सासर तिथंच आहे. आणि मराठवाड्यात आम्ही समजा नोकरी आहे माझ्या मिस्टरांची इथं, म्हणून मग आम्ही इथं आहे छत्रपती संभाजीनगरला. त्याच्यानंतर अजून एक अजून एक कमेंट होती की हो, एक डी एम आला होता मला एका ताईंचा की ताई तुम्ही प्रमोशन घेता का? तर प्रमोशन तर मी अजून काही घेतलं नाही. जर घेतलंच ना तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल आणि कसं घेतलं, काय घेतलं किंवा त्याची मी चार्जेस किती घेतले ते पण शेअर करेल. नक्कीच तुम्हाला मदत होईल माझ्या व्हिडिओ थ्रू. आणि बघा, तर आता यूट्यूबचं सांगायचं झालं तर बरेचसे म्हणजे एकाच व्हिडिओ खाली नाही तर बरेचसे माझे असे व्हिडिओ आहे, मी आधी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर त्याच्याखाली बरेचसे व्हिडिओमध्ये कमेंटसुद्धा आहेत की तुम्ही छान करता म्हणून वगैरे. तर खरंच thank you. आणि म म्हणजे एक ताई होत्या की देवपूजेचं वगैरे मला त्या सांगायच्या, तर त्यांना तर तो भस्मसुद्धा मी आणलेला आहे.
भस्म.
तर आता रेग्युलर आपलं चालू करायची आहे पूजा. त्याच्यानंतर बघा अजून एक मला कमेंट होती की ताई तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का? तर चॅनल मॉनिटाईज झाल्यावरती मी तुम्हाला सांगेलच की माझं चॅनल मॉनिटाईज झालं, त्यानंतर मला काय पेमेंट होतं आहे वगैरे ते पण तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि I hope म्हणजे मला असं वाटतं की लवकरच ते स्वप्न पूर्ण होतं आहे आणि तुमच्यासोबत मी शेअर करेल. माझा एक एक टप्पा जसा चालला आहे ना तसं मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल लवकरच, लवकर म्हणजे लवकरच, अगदी लवकरच तुम्हाला शेअर करेल की माझा वॉच टाईम कसा कंप्लीट मी केला आणि त्यानंतर कसं मॉनिटाईज होतं आहे माझं चॅनल. तर चला, एवढ्या साऱ्या कमेंट होत्या आणि बऱ्याचशा काही मला असं वाटतं मला आता आठवत नाही आहे, पण मी आता पुढच्या वेळेस नक्की त्या लिहून काढेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. आणि तुमचा माझ्या या यूट्यूब चॅनललासुद्धा खूप छान प्रतिसाद मला मिळतो आहे, त्यासाठी खूप धन्यवाद. आणि आज मी तुम्हाला छोटीशी टिप सांगते आहे, तर ते पण बघून जा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.
ना तर मी कांदे साफ करून घेतले होते आणि ते मस्त कॉट खाली मस्त रचून ठेवले. प्रत्येक मध्यमवर्गीय घरामध्ये असे कांदे तुम्हाला प्रत्येक घरामध्ये दिसतीलच, कारण मी गॅलरीमध्ये खूप मोठी जागा केली पण पावसाळ्यामुळे मी ठेवू नाही शकत. तर चला आपल्या मेन पॉईंटकडे येऊया. तर बघा मी आज काय करते आहे, तर जे आपण पावसाळ्यामध्ये जे कपडे दोन दिवस बाहेर वाळतात त्याचा खूप घाण आणि कुचकट आणि कसा तरी वास येत असतो, तर तो कसा घालवायचा ते तुम्हाला मी आज सांगते आहे. तर करायचं काय नेमकं बघा, आपल्याला खाली बाटली घ्यायची कोकोकोलाची, पाण्याची घ्या कोणती पण, त्याच्यासोबत कम्फर्ट घ्यायचं आहे. तर कम्फर्टचं माप कसं घ्यायचं, ते जे झाकण दिलेलं असतं त्याच्यासोबत ते माप असतं की एवढं टाका म्हणून, तर त्याचं अर्धच माप मी घेतलेलं आहे आणि अर्धा ग्लास पाणी या बाटलीत घेतलं आहे. तर तेवढं मी याच्यामध्ये टाकलं आणि व्यवस्थित हलवून घेतलं आणि त्यावरती स्प्रेचा जो तोंड दिलेलं असतं ना, तर ते लावलेलं आहे. तर बघा याची सगळी जे आहे ना मी वापरणार आहे त्याची लिंक मी मेशोची दिलेली आहे. अगदी कम्फर्ट आणि आपली बाटली किंवा स्प्रेचं तोंड हे सुद्धा अगदी रिझनेबल रेटमध्ये मेशोमध्ये आपल्याला मिळतं. तर त्याच्या लिंक मी सगळ्या दिलेल्या आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. नंतर तुम्ही मामाला विचारतात की कुठून घेतलं, कसं घेतलं, काय घेतलं, कारण स्प्रेची बाटली नुसती घ्यायला आपल्याला काही परवडत नाही. अशा खूप साऱ्या बाटल्या आपल्या घरामध्ये पडलेल्या असतात. हे पंचवीस तीस रुपयाला मिळतं बघा तोंड, तर ते घ्यायला काय जातं आहे की नाही. तर बघा तुम्ही काय करा, एकदा कमेंटमध्ये म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करून बघू शकता कितीला आहे काय, किंवा तुम्हाला घ्यायचं तर तिथंच तू सुद्धा तुम्ही परचेस करू शकता बघा. तर मी तिथं सगळ्या मी जे काही प्रोडक्ट वापरते ना त्याची सगळ्या लिंक देणार आहे. नंतर मग मला मेसेज येत असतात, ताई सांगा बरं कुठून घेतलं, काय घेतलं, कसं घेतलं, तर तुम्ही तिथं बघू शकता. तर बघा आता मी तुम्हाला सांगायचं म्हणजे माझं काय मेन मुद्दा आहे की आज आपण जे प्रेस करतोय त्याला आहे ना एकदम सुगंध आणि एकदम छान असा वास येतो. तर तुम्हीही तुमच्या मिस्टरांचा रुमालाला बघा अशा मस्त कम्फर्टचा स्प्रे मारून त्याच्यावरती प्रेस करून द्या त्यांच्या पॉकेटमध्ये, तेही एकदम खुश होऊन जाते रुमाल घेतल्या घेतल्या तुमची आठवण येईल त्यांना. मी तर नेहमी करत असते, तुम्ही सुद्धा करू ना करा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला छान वाटेल. तर बघा करायचं काय, जे आपले दोन दिवस कपडे वाळ वाळायला टाकलेले आहे, समजा पावसाळ्या पावसाळ्यामध्ये आपण घरातच वाळत घालतो, तर नक्कीच आपण किती कम्फर्ट टाका त्याच्यामध्ये, तर त्याचा ना वास असा कुचकट आणि कसं तरी घाण आणि कुजलेला कुजलेला वास येतो, जुने कपड्यांचा जसा येतो तसा. तर ते घालवण्यासाठी मेन म्हणजे आपण असं करायचं की हे जे पाणी आपण बनवलेलं आहे त्याच्यावरती असं स्प्रे करायचा आणि त्याला वरतून अशी प्रेस करून घ्यायची. तर तुम्ही मैत्रिणीनं एक नोटीस केलं असेल की आपण जे कपडे बाहेर देतो ना प्रेससाठी, ते एकदम कडक प्रेस केलेली असते, एकदम ताट असतात ते कपडे. तर ते कशामुळे, तर त्याच्यामध्ये कम्फर्ट वगैरे नसतं ते नाही सांगत आहे मी, मी म्हणते आहे की त्यावरती सुद्धा पाणी शिंपडलं जातं तेव्हा कुठे ते प्रेस कडक होते. तर मला कसं माहिती, मी थोडी जिथं जाते तर हो मी गेलेली आहे, कारण आमच्या गावामध्ये जे प्रेसवाले काका यायचे ना त्यांच्याकडे मी बऱ्याचदा माझ्या बाबांचे कपडे घेऊन जायचे आणि मी त्यांना बघायचे प्रेस करताना. तर ते बऱ्याचदा काय करायचे, कपड्यांचं प्रेस करताना त्याच्यावरती पाणी शिंपडायचे आणि मग त्यावरती प्रेस करायचे. मग त्यामुळे काय व्हायचं, कपडा एकदम कडक व्हायचा आणि प्रेसही एकदम छान कपडे कडक प्रेस केलेले दिसायचे. तर बघा आपणही घरी असे छान पद्धतीने आपले कपडे ना असे प्रेस करून ठेवायचे. आणि तुम्ही जर पावसाळ्यातच म्हणा का रेग्युलरसुद्धा तुम्ही जर हे जे कपडे स्प्रे करून ठेवलेला म्हणजे स्प्रे केलेले कपडे प्रेस करून ठेवले तर ते वॉर्डरोब म्हणजे तुमचे कपाट जे असेल ते तर त्याच्यामध्ये जर ठेवलं ना तर दुसरे कपडेही एकदम फ्रेश होतात, म्हणजे त्यांनाही त्याचा वास येतो आणि मग घातल्यावरती आपल्याला एकदम छान असं फ्रेश वाटतं. नाहीतर ते कपडे घातले ना कसं कसं तरी आंबूस वास येतो, नाहीतर मग असा कुजलेला वास येतो, असं त्या कपड्यांचा वास येतो. आणि आपलं आपण जर समजा ऑफिसमध्ये जाणारे असो ना तर मग तर ते फारच विचित्र होतं. शेजारी बसणारा माणूस पण म्हणायला लागतो काय वास येतोय बा असा कपड्यांचा घाणेरडा.
तर असं न करता बघा नक्की तुम्ही असं ट्राय करून बघा. तर टी शर्ट, पॅन्ट असो, तुमचा रुमाल असो, काहीही असो, तुम्ही असं स्प्रे करा आणि त्यावरती प्रेस करा, नक्कीच तुम तुम्हाला फरक जाणवेल आणि नक्कीच तुमचे घरचेही खुश होतील. आणि मुलांच्या कपड्यांना तर जरूर करा, कारण स्कूलमध्ये ना आपण दोन दोन तीन तीन दिवस घालत असतो, दोन दिवसाशिवाय आपल्याला पर्याय नाही. दोन दिवस तरी त्या मुलांना आपल्याला तो ड्रेस घालावा लागतो कंपल्सरी आणि तीस दुसऱ्या दिवशी आपण तो धुत असतो. तर दोन दिवस जर ते मुलं ते कपडे घालतात ना पावसाळ्याचे, तर खूप घाण वास येत असतो, कारण मुलं खातात, सांडतात, ओलं होतं, काय होतं, असं होत असतं मुलांसोबत. आपल्या छोटे मुलांना काहीतरी कळतं हो की नाही. तर नक्की असं ट्राय करून बघा मैत्रिणींनो, मुलंही अगदी छान फ्रेश राहतील आणि त्यांनाही छान वाटेल. तर बघा तुम्ही म्हणसाल सगळ्या कपड्यांना स्प्रे, तर नाही मैत्रिणींनो, बघा काय करायचं, आपले जे जाड कपडे, कॉटनचे कपडे, आपले होजरीचे कपडे वगैरे हे जे असतात ना, तर यांच्यावरती आपल्याला चालू शकेल. तुम्ही जर म्हणसाल की सिल्कच्या साड्या आणि बऱ्याचशा सिल्कच्या ज्या साड्या असतात त्यावर त्यांचं ना थोडंसं पाणी टाकलं तर कलर जातं, तर तेव तेवढी तुम्ही काळजी घ्यावी. म्हणजे कसं आहे, तुमचेही नुकसान होऊ नये आणि तुम्हालाही कळावं. म्हणजे माझ्यासोबत जे झालं ते तोच एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर करते, म्हणजे कसं तुम्हालाही प्रॉब्लेम होऊ नये, मी जे टिप्स सांगते तुम्हालाही लक्षात यावी म्हणून. म्हणजे कसं आहे, आपल्याला दोघांनाही आपल्याला म्हणजे जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांनाही सोपं पडेल आणि मलाही असं वाटणार नाही का मी तुम्हाला हे सांगितलं नाही म्हणून. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मला जेवढे आन्सर देता आले तेवढं मी सांगितले. आणि असं नाही का माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच कमेंट आले, नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या कमेंट आले, त्याचं मी उत्तर दिलं आहे. आणि परत इंस्टाग्रामवरती जे डी एम किंवा कमेंट आले त्याचंसुद्धा मी उत्तर इथंच दिलेलं आहे आणि सांगितलं आहे. तर बघा, आणि हे जो स्प्रेचा मी तुम्हाला आज उपाय सांगितला, तर मी हा